भाजप नेत्या नवनीत राणा यांनी मोठं वक्तव्य करत अमरावती महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष स्वतंत्रपणे लढणार असल्याची घोषणा केली आहे. अमरावती महानगरपालिकेवर भाजपचाच महापौर बसेल असं म्हणत त्यांनी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला, तसंच कार्यकर्त्यांना एकजुटीनं निवडणूक लढण्याचं आवाहन केलं. मात्र नवनीत राणा यांच्या या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे.
हे इलेक्शन लागतील तर तिची तयारी उद्या नाही, आत्तापासून या कार्यालयापासून आपल्या सगळ्यांना सुरुवात करायची आहे. फक्त तेवढीच मानसिकता करा. यावेळीच पाऊस खतम व्हायचे पहिले कॉर्पोरेशन इलेक्शन संपन आणि या मत कॉर्पोरेशनमध्ये आमच्या मेयर सुद्धा आमचे भारतीय जनता पार्टीचा बनत, कोणासोबत कोणती युती नाही. हा सिंगल हँडेड भारतीय जनता पार्टीचं मेयर बनन एवढाच मी तुम्हाला शब्द देऊ शकते. आणि परत एकदा नितीन भाऊ.